नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर आज आपण बघणार आहोत कम्प्युटरचं cover, डेस्कटॉपचं cover आपण करणार आहोत. तर त्यासाठी मी हे असे दोन फॅब्रिक घेतलेले आहेत. 40 इंच लांबी आणि उंची घेतलेली आहे आपण 20 इंच. अशा पद्धतीचे मी दोन फॅब्रिक कट करून घेतलेत आणि त्याच मापाची आपण एक फोम शीट कट करून घेतलेली आहे आणि ती फोम शीट या दोन्ही फॅब्रिकच्या मध्ये टाकून आपण चारही साईडने, सॉरी तिन्ही साईडने शिलाई मारून घेणार आहोत. आणि खूप उपयोगी अशी ही वस्तू आहे. म्हणजे घरामध्ये जर जास्त धूळ वगैरे येत असेल तर आपण हे असं कम्प्युटरचं cover करून जर लावलं तर खूप छान दिसतं आणि आपल्या त्या टेबलला पण छान शो येतो. अशा पद्धतीने आपण हे cover आपण करून घेणार आहोत. तुम्ही सुद्धा हे असे cover करून बघा आणि आपला डेस्कटॉप धुळीपासून वाचवा. तर अशा पद्धतीने आपण चारही साईडने आपण अशा छान शिलाई मारून घेतलेल्या आहेत. दोन्ही पुढचा भाग आणि मागचा भाग आपण शिलाई मारून घ्यायचा आहे आणि जो एक्स्ट्राचा जो राहिलेला कपडा आहे तो आपण कट करून घ्यायचा आहे आणि आपलं जेवढं पीसीचं माप आहे त्या मापाप्रमाणे आपण हे असं स्टिच करून घ्यायचं आहे. खूप साधं सोपं आहे पण दिसायला खूप आकर्षक आणि सुंदर दिसतं हे cover. आणि तर तुम्ही बघू शकता असे आपले दोन्ही भाग तयार झालेले आहेत, फ्रंट पार्ट आणि बॅक पार्ट. तर एक्स्ट्रा जे होतं ते मी कट करून घेतलेलं आहे. दुसरा पार्टसुद्धा मी त्याच मापाचा बरोबर कट करून घेणार आहे. एकावर एक ठेवून घेतलेलं आहे सगळं आणि त्या पद्धतीने मी कट करून घेतलेलं आहे. आणि आता हे दोन्ही पार्ट एकमेकांवरती ठेवून आपण त्या तिन्ही साईड आपण शिवून घेणार आहोत. बरोबर अर्धा इंचाचा गॅप ठेवून आपण शिवून ते घेणार आहोत. सगळ्या साईडने अर्धा अर्धा इंचाचा गॅप सोडून आपण शिलाई मारून घेणार आहोत. आणि जो खालचा जो भाग आहे तो ओपन ठेवायचा आहे आणि तिथे आपण दुमडपट्टी टाकून घ्यायची आहे, म्हणजे ते धागे वगैरे जे काही असेल ते बाहेर निघणार नाही. अशा पद्धतीने आपण तो खालचा जो भाग आहे ओपन भाग तो आपण दुमडून घ्यायचा. आता जे अर्धा इंच आपण सोडून जी शिलाई मारली होती तर तिथे आपण हे मी वेगळ्या साडीचा जो काठ होता तो मी या साईडला म्हणजे या भागाला मी लावणार आहे. म्हणजे ते एक प्रकारची बॉर्डरच आपण तयार करून घेणार आहोत. तर अर्धा इंच आपण जो भाग सोडून दिला होता शिलाई मारून त्याचबरोबर मापावरती आपण ही काठाची काठ जे आहे ते आपण जोडून घेणार आहोत. म्हणजे ते खूप छान आणि आकर्षक दिसतं. बाहेर बाजारात विकत घ्यायला गेलं तर हे PCचे cover खूप महाग आहेत. तर आपलं जर असे छान छान जर आपल्याकडे जर फॅब्रिक उरलेले असतील, ब्लाऊज पीसचे म्हणा किंवा इतर कसलेही म्हणा, तर ते त्याचा यूज आपण अशा पद्धतीने नक्कीच करू शकतो. आणि आपण गृहिणी नेहमी हेच बघत असतो की आपला कुठे आपला जास्त म्हणजे पैसे वाचतील आणि वस्तू छान आणि आकर्षकसुद्धा मिळेल, अशा पद्धतीने आपण नेहमी आपण काटकसर करून सगळं करत असतो. तर तसंच ही मी वस्तू तयार केलेली आहे. तर तिन्ही साईडला आपल्याला सेम अशाच पद्धतीने आपण ही बॉर्डर लावून घेणार आहोत. आणि हे बॉर्डर लावल्यानंतर तुम्हाला मी ह्या सगळ्याचा फायनल लुक पण दाखवणार आहे. किती परफेक्ट आणि एकदम व्यवस्थित त्या PCला बसलेला आहे हा cover, हे पण मी तुम्हाला दाखवणार आहे. तर खूप छान पद्धतीने हे आपण शिलाई मारून घेतलेले आहे, त्याच्यामुळे ते बॉर्डर खूप आकर्षक दिसत आहे त्याच्यावरती ती. तर अशा पद्धतीने आपला दुसरी बॉर्डर पण आपण लावून घेतलेली आहे. आता आपण या साईडची आता बॉर्डर आपली लावायची राहिली आहे, तर ती आपण आता लावून घेऊया. तर खालची साईड आहे त्याच्यामुळे आपण एक फोल्ड मारून घेतलेला आहे, जेणेकरून ते धागे वगैरे बाहेर निघू नयेत यासाठी. ही अशी बॉर्डर जर लावली ना तर काय होतं की आपले जे काही आपण करतोय त्याचं फिनिशिंग खूप छान येतं. म्हणजे कुठेही तुम्हाला धागे वगैरे बाहेर आलेले दिसत नाहीत, व्यवस्थित पद्धतशीर असं ते सुंदर असं ते तयार होऊन जातं cover.
आणि मेन म्हणजे ती शिलाई आपली एवढी दिसून येत नाही की कुठून शिलाई मारलेली आहे आणि कसं तयार केलेलं आहे समजून येत नाही. म्हणजे परफेक्ट फिनिशिंगमध्ये आपला हा कम्प्युटरचा cover, PCचा cover तयार होऊन जातो. तर अशा पद्धतीने आपण खाली लॉक करून दिलेलं आहे शिलाई. तर हे बघा, हे असं आपलं PCचं cover तयार झालेलं आहे. आतून पण मस्त असं छान दिसत आहे ते. बॅक साईड पण, कुठलीही side, front side, back side खूप छानच झालेली आहे. आणि आता मी तुम्हाला PCवरती लावून दाखवते हा cover. बघा किती सुंदर दिसत आहे. तुम्हाला सुद्धा जर हा व्हिडिओ आवडला असेल कव्हरचा तर नक्की आपले व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनल ग्रो करायला मदत करा. धन्यवाद.